गाड्या सुटल्या, लढत चालली. सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालली. लक्ष द्या. सुंदर असं मैदान शिवराज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सचिन दादा शेलार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील सेमी फायनल एक लढत झाली. माग बघा, ओ मागे बघा, आनंद क्षणाचा आहे. हा आप्पा निकाल द्या. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून आली गाडी टुट्टू रुद्रा ग्रुप आरवाडी अजित पवार आरपळ कोरेगाव ब या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं ब्रेकर ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला अजित पवार आरपळ आणि जय हनुमान ग्रुप आरपळकरांचा यक्का आणि डावीला पाहिला सूरज सकुंडे, विकास सकुंडे आरबवाडी, नितेश म्हात्रे कुंभारखानपाडा, पप्पू म्हात्रे आणि स्मित म्हात्रे कुंभारखानपाडा. हा हा हा.